तर गाईज, आपण एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे तपोवन परिसरमध्ये. बघू शकता, 3 BHK row house आहे. तर आपण बघू आता हे घर आतमधून. तर हे आपल्याजवळ विक्रीसाठी आलेले आहे. तर चला गाईस, आपण आता आतमध्ये जाऊ, घर कसं केलं आहे तयार, काय आहे. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ. आपण ह्या घराच्या आतमध्ये जाऊ तपोवन परिसरमध्ये. गाईस, बघू शकता, हा मजबूत असा दरवाजा केलेला आहे असा, हे बघू शकता. ते मस्त PVC वगैरे, खिडकी आणि गाडी पार्किंग करायला जागा आहे आणि सेपरेट बोर पण आहे. हे बघू शकता, इथे मस्त व्यवस्थित गाडी पार्किंग होते, फोर व्हीलर अशी पार्किंग होईल असं मस्त आहे. आणि खिडकी आहे आणि दरवाजा असा मजबूत असा दरवाजा आहे, बघू शकता, असा दरवाजा आहे. आणि आपण आता हॉलमध्ये आलो आहे गाईस. बघू शकता, स्टाईल वगैरे व्यवस्थित मस्त डिझाईन वगैरे स्टाईलची जबरदस्त आहे. तुम्ही हॉल बघू शकता, असा हा हॉल आहे, हा बाहेरचा आहे. आणि हे बघा, POPची डिझाईन बघा, एकदम जबरदस्त अशी POPची डिझाईन केलेली आहे अशी. आता चला आपण समोर जाऊ. आता इथून हे झाल्यानंतर हे आहे किचन आहे गाईस. हे बघू शकता, किचन आहे, हे किचन आहे असं. हे किचनमध्ये आपण सध्या आता लेटलो. बघू शकता किचन किती जबरदस्त आहे. किचनची स्टाईल वगैरे खालची बघू शकता. आणि किचनच्या मॉड्युलर किचन आहे गाईस, बघू शकता. इथे याला हे मॉड्युलर किचन आहे, बघू शकता. किचन ट्रॉल्या लागलेल्या आहे जबरदस्त अशा. आणि किचनच्या वरती स्टाईल लागलेली आहे, स्टाईलची डिझाईन जबरदस्त आहे, चांगल्या क्वालिटीची हे आहे. आणि किचनच्या वरती इथे सज्जा आहे आणि इथेच खिडकी पण आहे, बघू शकता. आणि किचनमध्येच वरती किचनमध्ये पण POP आहे, चांगली अशी डिझाईन करण्यात आलेली आहे, बघू शकता. आणि इथे आल्यानंतर गाईज, तर इथे हा आहे आपला बेडरूम, बेडरूमचा दरवाजा आहे. हे असं मस्त एक बेडरूम तयार करण्यात आहे. हे बेडरूम आहे किचनला लागून असा, हे बघू शकता, हे बेडरूम आहे. आणि बेडरूमला पण मस्त POP आहे, POPची मस्त डिझाईन वगैरे सगळं आहे. आणि खिडकी आहे याला बेडरूमलाच व्हेंटिलेशनसाठी इथे. आणि ACचे पण कनेक्शन सोडण्यात आले आहे, बघू शकता, ACचे कनेक्शन सोडण्यात आलेले आहे. POPची डिझाईन चांगली आहे, स्टाईल पण एक नंबर लावलेली आहे. आणि इथेच अटॅच संडास बाथरूम आहे गाईस, हे बघू शकता, अटॅच असं व्यवस्थित संडास बाथरूम आहे. शावर वगैरे बघू शकता, शावर वगैरे, नळ सगळं लागलेलं आहे. आता आपण चला गाईस समोर जाऊ. हे बघू शकता किचन. आता किचन किती व्यवस्थित दिसून राहिलं आहे, हे बघू शकता किचन. तर गाईस आपण आता जे पाहुणे वगैरे येते त्यांच्यासाठी इथे सेपरेट संडास बाथरूम त्यांच्यासाठी करण्यात आला. इथे दरवाजा ठेवला आहे किचनमध्ये व्यवस्थित. इथे संडास बाथरूम आहे, इथे बेसिंग, वॉश बेसिंग आणि इथे संडास बाथरूम. सध्या काम चालू आहे नंतर. आणि हे बोर्ड पाहुणे घेऊन ये यासाठी ते हे असं हे आहे. तर चला गाईस आपण आता वरच्या रूममध्ये जाऊ आपण. बघू शकता तर वरच्या रूममध्ये जाऊ. बघू शकता हॉल वगैरे व्यवस्थित आहे, लाईट वगैरे सगळं आहे. तर आपण तर गाईज आपण आता आतमधलं आता सगळं बघितलं. बघा मस्त व्यवस्थित PUC वगैरे सगळं आहे झालेलं आहे डिझाईन. आणि आता जर कोणी पाहुणे वगैरे तर वरती 2 बेडरूम तयार करण्यात आलं आहे. बेडरूम म्हणजे एक हॉल आणि एक बेडरूम आहे. तर काही चला पायऱ्यावरची स्टाईल वगैरे सगळे जबरदस्त. आणि हे बघू शकता स्टीलची रेलिंग आहे, काच वगैरे सगळं लागलं आहे, पूर्ण बांधकाम वगैरे सगळं ओके झालेलं आहे. जरासं थोडंसं 10% काम जरासं बाकी आहे. हे बघू शकता गाईस मस्त POP वगैरे मस्त स्टाईल आहे गाईस. ही POP नाही आहे, PUC नाही आहे, PUC यायला लागली आहे वरती. तर आता आपण याच्यात बघू शकता मस्त हा असा वरती अजून हॉल आहे. हा हॉल आहे, भरपूर असा मोठा हॉल आहे, बघू शकता. याला पण POP लागलेली आहे. POPची डिझाईन एक नंबर करण्यात आली आहे. हे बघा स्टाईल पण व्यवस्थित आहे, जबरदस्त. आता आपण बेडरूममध्ये येऊ. हे बेडरूम आहे गाईस, बघू शकता हे बेडरूम आहे. POPची पण डिझाईन इथे चांगली आहे. याच्यात असं हे वरचं बेडरूम आहे गाईस. वरती आलो आहे आपण, खिडकी आहे. आणि यालाच इथे संडास बाथरूम, इथे संडास बाथरूम आहे गाईस, बघू शकता हे संडास बाथरूम आहे. आणि हे बेसिंग आहे, बघू शकता. वरती पण स्पेशल त्यांना संडास बाथरूम देण्यात आलेलं आहे. हे असं दरवाजा लावून आणि वरती जायला असं मजबूत असं लोखंडीचं हे लावण्यात आलं आहे, बघू शकता.
आणि वरती मस्त चांगल्या कंपनीची अशी टाकी लावण्यात आलेली आहे. टाकी फुल झाली आहे, 1000 लिटरची अशी टाकी आहे. गाईस तुम्ही आता बघू शकता की वरचा आजूबाजूचा परिसर बघा, पूर्ण असा व्यवस्थित असा परिसर आहे, बिल्डिंग आहे मोठे. चला आता गाईज आम्ही याची प्राईस वगैरे डिटेल वगैरे तुम्हाला सांगतो. तर गाईज हे असं हे रो हाऊस होतं, तुम्हाला मी दाखवलं आता पूर्ण डिटेल पण सांगितली आहे कसं काय आहे तर. आणि याची किंमत ठेवण्यात आलेली आहे फक्त 55 लाख रुपये, निगोशिएबल रेट आहे गाईज. तपोवन परिसरमध्ये आहे. जर कोणाला लागल्यास तर आमच्याशी संपर्क करावा. आणि अमरावतीमध्ये काही प्लॉट खरेदी विक्री करायचे असल्यास तर आम्हाला संपर्क करा. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी आम्ही आपल्या अमरावतीमध्ये तुमच्यासाठी घेऊन येईल. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye guys.